नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. येवला येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे ते तीन हजार आठशे पन्नास, सरासरी तीन हजार पाचशे पन्नास रुपये. सांगली एक हजार पाचशे ते चार हजार तीनशे, सरासरी दोन हजार नऊशे. कळवण एक हजार आठशे ते चार हजार एकशे पंच्याण्णव, सरासरी तीन हजार सातशे पन्नास. पिंपळगाव बसवंत एक हजार नऊशे ते चार हजार सत्तावन्न, सरासरी तीन हजार सातशे ऐंशी. लासलगाव एक हजार दोनशे ते तीन हजार आठशे शहाऐंशी, सरासरी तीन हजार सातशे. चांदवड दोन हजार एकशे एक ते तीन हजार आठशे छत्तीस, सरासरी तीन हजार सातशे पन्नास. कोपरगाव एक हजार ते चार हजार एक, सरासरी तीन हजार सातशे पन्नास. अमरावती तीन हजार दोनशे ते चार हजार सहाशे, सरासरी तीन हजार नऊशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.